Nirbhid Swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शरद पवार अनेक क्रिकेट संस्थेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांचा अभ्यास चांगला आहे. विराट कोहली असेल, रोहित शर्मा हे दोन्ही खेळाडू महान आहेत. एक क्रिकेटप्रेमी म्हणून त्यांच्या खेळाचा आनंद पुढच्या काळातही आम्हाला आनंद बघायला मिळावा. त्यांच्या निर्णयामुळे अनेक क्रिकेटप्रेमी चाहते नाराज झालेले आहेत, असे सांगत राजकीय निवृत्तीबाबत बोलत असताना केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव म्हणाले, विराट कोहली आणि रोहित शर्मा दोघांनी घेतलेली निवृत्ती योग्य वेळी घेतल्याचे शरद पवार म्हणताय. शरद पवारांनी हे स्वतःच्या बाबतीत मत प्रदर्शित करायला पाहिजे होतं. पवार साहेबांनी स्वतःची निवृत्ती जाहीर केलेली नाही. त्यांनी देखील एकदा निवृत्ती कधी घेताय याची घोषणा करावी, अशी की टीका केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केली आहे. आज बुलढाणेकरांच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माध्यमांसोबत बोलताना त्यांनी ही टीका केली आहे.
रोहित शर्माने टी ट्वेंटी मधून निवृत्ती घेतली, शरद पवारांनी मध्ये त्यांनी जो निर्णय घेतला तो योग्य वेळी निर्णय घेतलेला असं शरद पवार म्हणतात.
शरद पवार हे क्रिकेटच्या अनेक संस्थांचे, असोसिएशनचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांचा अभ्यास त्याबद्दल जास्त आहे. पण एक प्रेक्षक म्हणून मी सातत्यानं या दोन्ही खेळाडूकडे मी पाहत आलो. विराट कोहली असेल, रोहित शर्मा असेल, हे दोन्ही खेळाडू आपल्या देशाचे महान खेळाडू त्या ठिकाणी होऊन गेलेले होते. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की आणखीनही त्यांच्या खेळाचा आनंद पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी लुटायला मिळाला, पाहायला मिळावा. आणि म्हणून माझं मत तरी आहे की बा त्याच्यासाठी सगळे त्यांचे चाहते खूप आहेत आणि त्यांच्या या निर्णयामुळे अनेक तरुण, अनेक क्रिकेटप्रेमी नक्की नाराज झाले.
राजकीय निवृत्तीवर काय बोला?
हा?
लोकांनी निवृत्ती घेतली पाहिजे.
शरद पवारांनी हे स्वतःच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी मत प्रदर्शित करायला पाहिजे होतं की त्यांना योग्य, पण मला वाटतं शरद पवारांच्या निवृत्तीची योग्य वेळ त्यांनी अजून सांगितली नाही. ती जर समजली तर नक्की होईल. अजितदादा बाकीच्यांनी वारंवार त्यांना विचारलं की आता तुम्ही थकलेले आहात किंवा वयस्कर झालेले आहात, पण पवार साहेबांनी काही स्वतःची निवृत्ती जाहीर केली नाही. दुसऱ्याच्या निवृत्तीला सर्टिफिकेट त्या ठिकाणी ते देत आहेत, चांगली गोष्ट आहे. त्यांनी सुद्धा आता कधी निवृत्ती घेत आहेत त्याची एकदा घोषणा करावी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.